सांगा की कधी होतील माझ्या बहिणीचे लग्न?
जोपर्यंत तुझं लग्न होत नाही ना, तोपर्यंत तुझ्या बहिणीची लग्न होऊच शकत नाही.
उडीत ना पाहिला तुला का इथं माझ्या बहिणीच्या लग्नाचं बघायला बोललोय, तू माझ्याच गुडघ्याला बाशिंग बांधणार नाही करायचं?
दादा, कोणी बघितलीस का की आम्हीच आमची शोधू? वहिनी.
झुरते उडते तुझ्यासाठी मन ग, न कळते तुला आज ग. उधाण जीवाला वाटता ग, तुला ताना ग. सप्पान की हे आहे खरं ग, काही कळना मला आज ग. रंग मनाचा.